नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 28 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 1300, सरसंद्र 1400, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 73 क्विंटल, कमीत कमी 800, सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 2313 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 1400, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 11,318 क्विंटलची कमीत कमी 600, सरसंद्र 1200, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.